हे प्रिय बाळा, तू चेतना स्वरूपात आता जिथे कुठे आहेस तिथून लवकरात लवकर माझ्या आरोग्य संपन्न गर्भात, आपल्या प्रेमळ कुटुंबात प्रवेश कर. तुझा जन्म या विश्वाच्या कल्याणासाठी होत आहे. त्यासाठीच तुझ्यावर योग्य संस्कार करण्यासाठी आम्ही दोघंही प्रयत्नशील आहोत. आमच्या प्रेमाचा, आमच्या प्रार्थनेचा, आमच्या प्रयत्नांचा आमचा आई-बाबा म्हणून स्वीकार कर आणि एक आनंदी, आरोग्य संपन्न, दीर्घायू बाळ म्हणून आमच्या पोटी जन्माला ये. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.